नऊ वर्षाच्या मुलीची छेड काढणाऱ्या 60 वर्षीय नराधमास महिलांनी दिला चोप. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ खोतवाडी रस्त्यालगत असणाऱ्या अष्टविनायक नगर येथील एका अल्पवयीन मुलीची छेड काढणाऱ्या नराधमास महिलांनी चोप देत चांगला समाचार घेतला. सदर मुलगी सकाळी नेहमीप्रमाणे सायकलने जात असताना त्या मुलीचा पाठलाग करत तुला खाऊ देतो व पैसे देतो अशा प्रकारचे अनेक आमिष दाखवून सायकलवर बसवण्याचा प्रयत्न करत होता. यावेळी त्या मुलीने घडलेल्या प्रकाराची माहिती तेथील स्थानिक महिलांना दिली. त्यामुळे महिलांनी CCTV कॅमेऱ्याच्या आधारे छेड काढणाऱ्या नराधमाचा शोध घेतला व घडलेल्या घटनेची चौकशी करत त्याला चांगला चोप दिला. अशा घटना या परिसरात वारंवार घडत असल्याने पोलिसांनी व प्रशासनाने पुढाकार घेण्याची गरज असल्याची नागरिकातून चर्चा सुरू आहे. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा तसेच www.lokhiranews.comला भेट द्या. धन्यवाद.